जय शिवराय मित्रांनो. केंद्र शासनाच्या माध्यमातून 2500 कोटी रुपयाच्या निधीच्या तरतुदीसह देशभरातील 7.5 लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावरती 1 कोटी शेतकऱ्यांच्या सहभागासह राबवण्यास मंजुरी देण्यात आलेली योजना म्हणजे राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन अर्थात NMNF. आणि हीच योजना अखेर राज्यामध्ये राबवण्यासाठी सुद्धा मंजुरी देण्यात आलेली ही योजना मिशन मोडवरती राबवण्याकरता, ही या योजनेची राज्यामध्ये अंमलबजावणी करण्याकरता एक यंत्रणा उभारण्या करण्यासाठी आज राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि याच्याच संदर्भातील एक महत्त्वाचा असा GR आज 3 फेब्रुवारी 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GRच्या माध्यमातून राज्यात राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान अर्थात NMNF ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यासाठी, अंमलबजावणी करण्यासाठी, यंत्रणा निर्माण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. ज्याच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर राज्यस्तरीय समिती, जिल्हास्तरीय समिती, तालुकास्तरीय समिती अशा प्रकारच्या वेगवेगळ्या समित्या गठीत करण्यात आलेल्या आहेत. ज्याच्यामध्ये राज्यस्तरीय समितीची नेमणूक करून या राज्यस्तरीय समितीच्या माध्यमातून जिल्हास्तरीय कृती आराखडा संकलित करणं, वार्षिक कृती आराखडा संकलित करणं, त्याची मंजुरी सादर करणं, राष्ट्रीय कार्यकारी समितीकडे ती मंजुरी पाठवणं, याचबरोबर या योजना राबवत असताना त्याचं प्रभावीपणे मूल्यांकन आणि प्रभावी मूल्यमापन करणं अशा प्रकारची कामं केली जाणार आहेत. याच्यानंतर याच्या खाली एक जिल्हास्तरीय समिती देखील स्थापन करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये जिल्हाधिकारी या समितीचे अध्यक्ष असणार आहेत. जिल्हा स्तरावरती राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानाचे संनियंत्रण करणं, राज्यस्तरीय नैसर्गिक शेती कक्षास नैसर्गिक शेतीच्या अनुषंगानं असलेली माहिती उपलब्ध करून देणं अशा प्रकारचे कार्य या समितीच्या माध्यमातून केले जाणार आहेत. याचप्रमाणे तालुका कृषी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तालुकास्तरीय समिती देखील गठीत करण्यात येणार आहे. आणि अशा प्रकारच्या वेगवेगळ्या समित्या या योजनेची राज्यामध्ये अंमलबजावणी करण्यासाठी आता स्थापन करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे, जेणेकरून या योजनेची मिशन मोडवरती अंमलबजावणी करण्यासाठी आता मदत होणार आहे. मित्रांनो, आपण यापूर्वीच या राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन बद्दल माहिती घेतलेली आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या माध्यमातून या योजनेसाठी 2500 कोटी रुपयाच्या निधीची तरतूद केलेली आहे. आता झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये या केंद्रीय बजेटमध्ये सुद्धा याच्या संदर्भातील तरतूद करण्यात आलेली आहे. आणि पुढील 2 वर्षामध्ये ही योजना प्रभावीपणे राबवून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना स्वतःच्या शेतामध्ये स्वतःचं बियाणं तयार करणं, रासायनिक खतांचा वापर कमी करणं, याचबरोबर सेंद्रिय पद्धतीनं शेती करणं किंवा इतरही जे काही महत्त्वाच्या अशा बाबी आहेत ज्याच्यामध्ये पर्यावरणाचा समतोल राखेल अशा बाबी निर्माण करण्यासाठी, मदत करण्यासाठी, प्रोत्साहित करण्यासाठी या योजनेच्या माध्यमातून मदत केली जाणार आहे. ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांना अशा प्रकारे स्वतःच्या माध्यमातून बियाण्याची निर्मिती करणं किंवा इतर ज्या काही बाबी असतील त्याला साधारणपणे हेक्टरी 15 ते 20 हजार रुपयापर्यंतचा खर्च अनुदान स्वरूपामध्ये देण्याची सुद्धा तरतूद केली जाणार आहे. आता या योजनेची पुढे कशा प्रकारे अंमलबजावणी असेल याच्या संदर्भातील जे काही आपल्या SOP असतील, मार्गदर्शक सूचना असतील, त्या सुद्धा लवकरच राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित केल्या जातील आणि त्याच्याबद्दलचे जे जे काही अपडेट आपल्याकडे पुढे येतील ते ते अपडेट सुद्धा आपण वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, हा GR आपण maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देण्यात आलेली आहे. धन्यवाद.